पिंपरी चिंचवड लोकशाहीत वृत्तपत्र आणि पत्रकार चौथा स्तंभ मानला जातो. मात्र अलीकडे वाढती महागाई आणि समाज माध्यमांचा वापर यामुळे पत्रकारांसमोर अनेक अडचणी निर्माण होत आहेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेत विविध माध्यमात काम करणारे तीस हजारांपेक्षा अधिक सदस्य असल्यानं पत्रकारांच्या मागण्या सरकारसमोर मांडण्यासाठी दीक्षाभूमि ते मंत्रालय अशी पत्रकार संवाद यात्रा प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक अठ्ठावीस जुलैपासून नागपूर येथून सुरू झाली असून चोवीस जिल्ह्यांच्या ठिकाणी दीडशेपेक्षा अधिक तालुक्यातून प्रवास करत स्थानिक पत्रकारांशी संवाद करून प्रश्न जाणून घेत समाजातील विविध सामाजिक राजकीय संघटनांचा पाठिंबा घेऊन ही यात्रा वीस ऑगस्ट रोजी मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंट्रल सभागृहात या यात्रेचा समारोप होईल.
सर, दीक्षाभूमि ते मंत्रालय या आपल्या संवाद यात्रेच्या निमित्तानं आज आपण पिंपरी शहरामध्ये आहात. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचं काम हा पत्रकार करतो, मात्र आज त्याच पत्रकाराला आपल्या मागण्या मांडण्यासाठी शासन दरबारी खेटे मारावे लागत आहेत. काय सांगाल?
दीक्षाभूमि ते मंत्रालय ही संवाद यात्रा आहे ती सामान्य पत्रकारांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आहे आणि या यात्रेच्या दरम्यान सामान्य प्रश्न पत्रकारांचे काय प्रश्न आहेत त्याच्यावर समग्र महाराष्ट्रभर चर्चा झालेली आहे. आणि सरकारला आमची विनंती आहे की या पत्रकारांच्या प्रश्नांकडे संवेदनशीलतेने पाहावं. यासाठी ही संवाद यात्रा आता आज पुण्यामध्ये आहे आणि दोन दिवसांनी मुंबईमध्ये मंत्रालयावर जाणार आहे. आत्ता सरकारने लाडकी बहीण आणि बाकीच्या काही योजनांसाठी सरकारचा जी आर कालच पडलेला आहे प्रसिद्धीसाठीचा, त्यामध्ये सुद्धा मोठे आणि मध्यम वृत्तप वृत्तपत्र आणि माध्यम समूह त्याच्यात घेतलेला आहे. त्यामध्ये जिल्हा, तालुका आणि विभाग पातळीवरच्या वर्तमानपत्रांना त्यामध्ये सुद्धा वगळलेलं आहे. दर्शनी जाहिराती सरकारने साप्ताहिकांच्या बंद केल्यात आणि दैनिकांच्या सुद्धा बंद केल्यात. त्यामुळे सरकार ही व्यवस्था केवळ मोठ्यांसाठीच काम करते का असा प्रश्न असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं सरकारच्या भूमिकेचं, सरकारच्या योजनांचे जर वाहक कोण असेल, सामान्यपासून पत्र सामान्यांपर्यंत त्या योजना कोण पोहोचत असेल तर जिल्हा, विभाग, तालुका, गाव पातळीवरची वर्तमानपत्र त्या ठिकाणी काम करणारे पत्रकार पोहोचतात. ही गोष्ट समजून घेऊन सरकारने या घटकाला मदत करण्याची भूमिका घेतली पाहिजे, यासाठी ही आमची मागणी आहे. आणि त्यामुळं राज्यामध्ये दोष सगळ्या क्षेत्रात आहेत, पण राज्यामध्ये अलीकडं पत्रकारितेमधल्या दोषांवर जास्त चर्चा करून या क्षेत्राला कमजोर करण्याची, या क्षेत्राला दुर्लक्षित करण्याची भूमिका घेतली जाते. आणि म्हणून आमची मागणी आहे की ज्या स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण करून हे माध्यम समूह एका सूत्रामध्ये आणला गेला पाहिजे. म्हणजे यामध्ये आता अलीकडं ज्याच्या हातामध्ये मोबाईल तो पत्रकार अशी एक मानसिकता तयार झाली आहे आणि त्याच्यामुळं नको त्या गोष्टी मोठ्या प्रमाणात व्हायरल करणे, नको त्या गोष्टींची जास्त प्रसार करणे, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी होत आहेत त्यालाही कुठेतरी आपल्याला सगळ्यांना मिळून त्याच्यामध्ये नियंत्रण आणणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे की पत्रकारांच्या, सर्वसामान्य पत्रकारांच्या आर्थिक उन्नतीसाठी या देशामध्ये, या राज्यामध्ये पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते यांच्या कल्याणासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण करावे. त्याचे मुख्य दोन विषय आहेत आणि त्याबरोबर बाकीचे जे माहिती आणि जनसंपर्क विभागाशी ज्या काही अटी शर्तीच्या संदर्भात आहेत हेही विषय आहेत. या सगळ्या विषयांना घेऊन ही यात्रा मंत्रालयावर जाणार आहे. सरकार हे संवेदनशील आहे, सरकारने त्याकडे पाहावं अशी आमची अपेक्षा आहे.
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील काय पाऊल असेल आपलं?
नाही, संवादावर वैधानिक संविधानिक पद्धतीने आमचा संवादान संवादावर विश्वास आहे. संवादामध्ये प्रचंड मोठी शक्ती आहे की संवादातून सरकार सुद्धा पत्रकारांशी एवढ्या मोठ्या घटकाशी चर्चा करेल आणि निर्णय घेईल याचा विश्वास आहे. त्यामुळं आम्ही नकारात्मक विषय म्हणजे नकारात्मक भावना किंवा नकारात्मक विचार करणार नाही, सकारात्मकतेने आम्ही सरकारसमोर जाणार आहोत. सरकार सुद्धा सकारात्मकतेने विचार करेल असं वाटतं.
या पत्रकार संवाद यात्रा आज आपल्या पिंपरी शहरामध्ये आलेली आहे. या यात्रेचं निम महत्त्व आहे की सर्व पत्रकारांच्या मागण्या मांडण्यासाठी शासन दरबार इथे जात आहेत, तर त्यांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, खूप चांगला उपक्रम आहे. शेवटी ग्रामीण भागात हा महाराष्ट्राचे मराठी पत्रकार संघ माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात सर्वाधिक मोठा पत्रकार संघ आहे. शहरी भागात जरी आम्ही कमी असलो तरी मी या पत्रकार संघाचा तीन वर्ष कंटिन्यू अध्यक्ष होतो. अत्यंत चांगले, प्रामाणिक, सज्जन आणि समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी कर्तृत्ववान, नेतृत्ववान असे पत्रकार हे खरोखर चांगलं काम करतात, परंतु सरकार म्हणून त्यांना काही फायदे मिळत नाहीत. आता जाहिरात देखील कोरोनानंतर कमी झाल्यात, कारण शेवटी जाहिरात हा आपला आत्मा आहे. वर्तमानपत्र हे जाहिरातीशिवाय चालू शकत नाही. सरकार जी जाहिरात देते त्याच्यामध्ये रेट देखील खूप कमी करत आहे. सरकार देखील आज काय करायला की उद्योगपतीचे जे वर्तमानपत्र आहेत, मोठमोठे वर्तमानपत्र, अशाच वर्तमानपत्राला जाहिरात दिल्यामुळं जो ग्रामीणमधला ऐंशी टक्के पत्रकार आहे तो उपेक्षित राहायला लागलाय, वंचित राहिला आहे. तो आर्थिक आणि सामाजिक याच्यामध्ये प्रचंड मागं पडलाय. त्यामुळं खरोखर या ग्रामीणमधल्या हजारो शेकडो पत्रकारांना जर आपल्याला पुन्हा सन्मानानं, ताट मानानं महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये, पत्रकारितेमध्ये उभा करायचा असेल तर सरकारनं, मायबाप सरकारनं वेगवेगळ्या मार्गामधनं, मग जसं यांनी वसंतराव मुंडेंनी मागणी केली की पत्रकार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करायला हरकत नाही. आज मला एक तुम्ही सांगा की ह्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेळी मेंढी याचं देखील महामंडळ आहे हो. म्हणजे शेळी मेंढीपेक्षा आम्ही बेकार आहोत का?
आज पत्रकाराशिवाय महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण, औद्योगिकरण हे काय चाललंय, कोणत्या दिशेला चाललंय पत्रकारितेशिवाय कळत नाही. जसं महाभारत रामायणामध्ये नारदाशिवाय देशामध्ये या महा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय चाललंय हे नारद सांगायचे, तर त्या नारदाचीच भूमिका आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत. We are the spokesperson of people. आम्ही जनतेचे खरे प्रवक्ते आहोत. आम्ही कोणा नेत्यांचे किंवा कुठल्या पक्षाचे प्रवक्ते अजिबात नव्हत, प्रामाणिक पत्रकार आहोत या समाजासाठी, राज्यासाठी. आणि पत्रकारांची जी परंपरा आहे ती पुढे अबाधित प्रामाणिकपणे चालू ठेवण्यासाठी सरकारनं जो उपेक्षित पत्रकार आहे, जो खरोखर वंचित आहे, ज्याला खरोखर गरज आहे, माझ्यासारख्या पत्रकाराला देऊ नका, मला गाडी आहे, घोडा आहे, घर आहे, परंतु ज्यांना आज तुम्ही ते टेन पर्सेंट होतं ते देखील तुम्ही बंद केलं, तो देखील अत्यंत चुकीचा निर्णय सरकारचा ठरलाय. आज म्हाडामध्ये तुम्ही आमदार खासदारांना फ्लॅट देता, आमदार खासदार गरीब आहेत का, भिकारी आहेत का, त्यांच्याकडे राहायला घर नाही का? म्हणजे आज तुम्ही पत्रकारांच्या सगळ्या क्षेत्रामध्ये पत्रकारांचा अपमान करताय, पत्रकारांना वंचित ठेवताय आणि केवळ पत्रकारांचा वापर तुम्ही फक्त आमच्या पक्षाचं, आमच्या संघटनेचं, आमच्या नेत्याचं जी जी करण्यासाठी जे उजरे मुजरे गुजरे अशा प्रकारचे पत्रकार जे तुम्हाला नियमाची नियुक्त करायची सवय वाईट लागली राज्य सरकारमधल्या काही मंडळींना. माझा सगळ्यावर आरोप नाही, कुठल्या पक्षावर नाही, व्यक्तीवर नाही, नेत्यावर नाही, परंतु हे दुर्दैव आहे. त्यामुळे माझी सरकार मायबापला विनंती आहे की सरकार हे कोणाचं परमाणु नसतं, आम्ही परमाणु नाही, जगात कोणीच काही परमाणु नाही. त्यामुळे जे सध्याचे गरीब पत्रकार आहेत त्यांना ताबडतोब आर्थिक विकास महामंडळ करून, जसं तुम्ही लाडक्या बहीण योजनेला <clears throat> तुम्ही दोन हजार तीन हजार महिन्याला देता, असं पत्रकाराला तीन ते पाच हजार रुपये महिना, कारण पत्रकार आहेतच किती, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, अख्ख्या महाराष्ट्रात पन्नास हजार पत्रकार फार झाले, तर प्रत्येक पत्रकारांना पाच हजार रुपये महिन्याला त्यांच्या खात्यावर जमा करावा अशी माझी एक वरिष्ठ पत्रकार म्हणून मागणी आहे.